नंतरची बातमी आहे पुण्यामधून धक्कादायक बातमी. Pune विद्यापीठामध्ये गांजा सापडल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. मात्र यामध्ये धक्कादायक हे आहे की या दोन आठवडे उलटलेले आहेत तरी देखील कारवाई झाली नसल्याचं प्रकार समोर आलेला आहे. Pune विद्यापीठाच्या वसतिगृहामध्ये गांजा सापडलेला आहे. दोन आठवडे उलटून देखील कारवाई झालेली नाहीये आणि यामुळे आता अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. शिउबाठा नेत्या सुषमा अंधारे आणि सोबतच रवींद्र धंगेकर यांनी विद्यापीठ प्रशासनाशी चर्चा केलेली आहे आणि ह्या चर्चेनंतर नेमकं ते काय म्हणणार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Pune विद्यापीठ वसतिगृह या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया देईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आवश्यक कार्यवाही करायला हवी, ती कार्यवाही केली नाही किंवा त्या संबंधाने माहिती दिली गेली नाही. मला असं वाटतं की या सगळ्या म्हणजे विद्यापीठ या परिसरामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण न आणता इथे निव्वळ आणि निव्वळ जर शिकणारी मुलं आहेत त्या तर त्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. ही तरुणाई अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकली जाऊ नये आणि यासाठी विद्यापीठ प्रशासनाने अत्यंत काळजीने कामं केली पाहिजेत याचसाठी म्हणून. आणि काही दिवसांपूर्वी इथे असेच काही प्रश्न निर्माण झाले, त्यावेळेला आंदोलन करणाऱ्या विद्यार्थिनींनाच मारहाण झाली.
हे बघा, असं आहे की आरोप करायला कोणी काय आरोप करू शकतो. कुठेही जर असे प्रकार आढळले तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करत असतो. गेल्या काही वर्षांमध्ये किती कारवाया झाल्या ह्या तुम्ही बघा ना. पबकडून पैसे गोळा कोण करत होते हे जगाला माहिती आहे ना. त्या प्रकरणामध्ये एक गृहमंत्री तुरुंगाची हवा सुद्धा काढून खाऊन आलेले आहेत. अशा प्रकरणामध्ये स्वतः करायचं आणि दुसऱ्याकडे बोट दाखवायचं हा प्रकार मुळातच चुकीचा आहे. कारण हे सगळं घडलं त्यावेळेला ज्यांना हप्ते गोळा करायला सांगितला सांगितले त्यांची स्टेटमेंट आलेली आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं त्यांच्याच आघाडीच्याच लोकांच्या काळात झालेलं आहे.